स्वयंपाकघरात उपयोगी पडणाऱ्या टिप्स. एक. कोबीच्या भाजीला फोडणी घातल्यानंतर मीठ घालावे. मिठाच्या पाण्यातच कोबी शिजतो. दोन. फ्लॉवरच्या भाजीमध्ये नंतर मीठ घालावे. फ्लॉवरची फुले तशीच राहतात, आकसत नाहीत. तीन. एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी सुके खोबरे आणि अर्धी वाटी तीळ भाजून कूट करून ठेवावे. फळभाज्यांमध्ये वापरता येते. भाजीला चव चांगली येते. दाण्याच्या कुटाला हा एक चांगला पर्याय आहे. चार. कांदा, लसूण, आले भाजून तयार केलेले हे कूट घालून ग्रेव्ही करावी. ग्रेव्हीच्या भाजीला वापरता येते. पाच. आमटी करताना तूर डाळ एक वाटी असेल तर मूग डाळ पाव वाटी घालावी. आमटी चविष्ट होते व दाटसर होते. तसेच डाळी शिजण्यापूर्वी तासभर भिजवाव्यात. डाळ लवकर शिजते, एकजीव होते. सहा. फोडणी केल्यानंतर गॅस बंद करावा. मगच भाजी, वरण किंवा इतर पदार्थ घालावेत. म्हणजे फोडणी करपत नाही, इतरत्र उडत नाही आणि गॅस शेगडी, मागील बाजू, टाईल्स खराब होत नाहीत. सात. पालेभाजी करताना चवीला थोडासा गूळ घालावा. भाजीचा तुरटपणा कमी होतो आणि भाजीची चव पण चांगली लागते. आठ. रोजची कणिक मळताना थोडे दूध आणि थोडे पाणी घालावे, म्हणजे पोळ्या चपाती मऊसूत होतात. नऊ. पराठ्याचं पीठ मळताना थोडे ताक किंवा दही घालावे, म्हणजे पराठे चवीला चांगले लागतात. दहा. कुकरमध्ये भात उतू गेला तर तो चाळणीवर गाळून घ्यावा. त्यामध्ये चवीनुसार गूळ, दूध, जायफळ पावडर किंवा वेलची पावडर घालून त्याची खीर करावी. कोणाला कळणारही नाही की उतू गेलेल्या भाताची खीर आहे. अकरा. कोणत्याही पदार्थात हिंग वापरत असाल तर लसूण वापरू नका. हिंगाचा वास पदार्थाला लागत नाही. बारा. पीठ पेरून भाजी करताना डाळीचे पीठ भाजून घ्यावे किंवा फुटाणा डाळ मिक्सरमधून बारीक करून घ्यावी आणि हे पीठ भाजीला लावावे, म्हणजे भाजी चिकट होत नाही आणि भाजी खमंग होते. तेरा. चपात्या, पोळ्या शिळ्या उरल्या असतील तर बंद डब्यामध्ये ठेवून कुकरमध्ये शिट्टी काढून पाच मिनिटं वाफ द्यावी. पोळ्या नरम होतात. चौदा. रोजच्या आमटीमध्ये थोडी मेथी पूड वापरावी. तब्येतीस चांगली असते आणि आमटी चवीला छान होते. पंधरा. कारळे भाजून त्याची पूड करून भाजीमध्ये वापरावी. भाजी दाटसर होते व चविष्ट होते, तसेच पौष्टिकही होते. अशाच छान छान टिप्स व recipe बघण्यासाठी आमचे RutuRadha Recipes channel subscribe करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा. धन्यवाद.